नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
लोहा कंधार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रंगीत तालीम सुरू. सेना, भाजपा व काँग्रेस सामने सामने. जिल्हा परिषदेच्या त्रेसष्ट गटासाठी व पंचायत समितीच्या एकशे सव्वीस गणासाठी नामनिर्देशन पत्राची काल छाननी झाली. त्यात जिल्हा परिषदेचे एकवीस उमेदवार एकवीस उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. जिल्हाभरामध्ये जिंकण्या हरण्याचे गणित मतदार आता मांडू लागला आहे. सर्वसाधारण मतदारांनी चांगल्या उमेदवाराची चाचपणी सुरू केली आहे. या मतदार या मतदारसंघावर शिवसेनेची पकड जरी असली तरी भाजपा व काँग्रेस कडवी झुंज देतील असं चित्र दिसतंय. निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडाला असून सर्वच राजकीय पक्षांनी निवडणूक जिल्हा परिषदेची असो वा पंचायत समितीची आपलाच विजय होणार असं आशादायी चित्र मतदारासमोर मांडत आहे. नेमकं जनतेच्या मनात काय दडलंय हे कोणी सांगू शकत नाही.
नमस्कार महाराष्ट्राच्या रणसंग्राम या कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण आहोत कंधार तालुक्यातील बहादूरपुरा गटामध्ये. या गटातील पानभुसी गणामधून जनतेसाठी या मतदारसंघातून कसा उमेदवार हवाय, त्या उमेदवाराकडनं ह्यांच्या काय अपेक्षा आहेत, तुम्हाला अ, कसं
आम्हाला शिवाभाऊसारखा उमेदवार पाहिजे.
तुम्हाला वाटतंय?
आजपासून त्या ग्र याचा विकास तुम्ही बघितलाच वाटतं ना, रोड कसा आहे काय आहे नाही. फक्त एकच आशा आहे, शिवाभाऊनं निवडून तर येणारच आहेत, त्याचा काही प्रश्नच राहणार नाही आणि कमी नाही निवडणार नाही ते. बाकी सर्वांचं डिपॉझिट जप्त करूनच येणार आहेत आणि त्यांच्यासोबतचा जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या संबंधित चांगला असल्यामुळं तो येऊन ह्या बहादरपुरा सर्कलचं काहीतरी भविष्य यावेळेस तरी होणार आहे.
आणि या ठिकाणी आता शिव शिवाभाऊ लई लोकांची इच्छा होती की शिवाभाऊनी थांबायला पाहिजे होती या बहादरपुरा सर्कलमध्ये.
हम्म, हम्म,
हा, परंतु आता हे हे सगळं आता ते अगोदर हो राहतात की नाही की असं वाटू लागलं माणसाला, परंतु आता हे फिक्स झालं आणि त्याची आता हे लोकांमध्ये एवढी उत्सुकता झाली की त्यांच्याविषयी भरपूर झालेली आहे.
हम्म. तुम्हाला कसा उमेदवार पाहिजे आणि त्या उमेदवाराकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत?
विकास करणारा
हम्म, हम्म.
आणि समदे घेऊन चालणारा असा उमेदवार.
सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना घेऊन.
हो.
आम्हाला काही अपेक्षा नाही. आम्हाला फक्त अ, जे काही लोक आम्ही परेशानी राहता तेव्हा आमच्या मदतीला धावणारा माणूस असला तो आम्हाला तो आवडतो तो माणूस.
अच्छा, काय आता अं, काय केलं पाहिजे नवीन माणसानं?
हां, नवीन माणसानं आम्हाला स- कोणत्या सुविधा आल्या दिलं पाहिजे, कोणतं रोडचं काम केलं पाहिजे त्या माणसानं, आम्हाला चांगल्या पद्धतीचं ज्ञान दिलं पाहिजे, असं आम्हाला उमेदवार पाहिजे.
हम्म, हम्म. ज्याबद्दल आतापर्यंत या सर्व मतदारांनी, या जनतेनं चर्चा केली आहे. ते शिवाभाऊ नरंगले आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करतो की त्यांची ही राजकीय वाटचाल त्यांनी अ, कशी चालवली आहे आणि कुठला अजेंडा घेऊन ते मतदारांच्या पुढे जात आहेत.
या ठिकाणी जनतेचा उमेदवार म्हणून आणि लोकांनी उभा केलेला मी उमेदवार आहे. राजकीय इच्छाशक्ती म्हणून किंवा राजकारणात असलं पाहिजे ह्या म्हणून नाही, तर या ठिकाणच्या लोकांचे कामं करण्यासाठी मी पूर्वीपासून दहा पंधरा वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये आहे आणि कुठल्याही पदावर नसताना कुठल्याही लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून, लोकांचं काम करणारा कार्यकर्ता म्हणून आणि लोकांना विश्वास असलेला कार्यकर्ता म्हणून या बळावर या मतदारसंघामध्ये मी निवडणुकीत उतरलेला आहे.
जो लोकांच्या अडचणीला धावून येणारा आणि सर्वसामान्य माणसाच्या अडचणी सोडवणारा असा उमेदवार पाहिजे आम्हाला.
आतापर्यंत आम्ही फार उमेदवार बघितलेले आहे, पण आता एखादा नवीन चेहरा समोर यावा आणि तो येणारा येणारा व्यक्ती उमेदवार असा राहावा की त्याने हमेशा लोकांच्या गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये सहभागी होणारा पाहिजे, रस्त्यावरचा कार्यकर्ता पाहिजे आणि तो चांगला निष्कलंक असला पाहिजे. आणि आता आम्ही नवीन चेहऱ्याला संधी देण्याच्या प्रयत्नात आहोत.
आपल्यासोबत या गणातील भगवान राठोड जे उमेदवार आहेत, अ, शिवसेनेतर्फे त्यांनी उमेदवारी दाखल केली, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय.
मी ज्या गणातून फुलवळ गणातून उमेदवार आहे त्या गणामध्ये वाडी तांड्यांची संख्या फार मोठी आहे. वाडी तांड्यांच्या रस्त्यांचे बिकट स्थिती आहे. आजपर्यंत कुठल्याही वाडी तांड्यां तांडे हे मुख्य रस्त्याशी जोडले गेलेले नाहीत. हा मी ज्या पंचायत समितीमध्ये सदस्य म्हणून निवडून गेल्याच्या नंतर त्या वाडी तांडे हे मुख्य रस्त्याशी कनेक्टेड कसे कर करता येतील ते प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आरोग्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, हे रस्त्याचे प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न मी सदस्य म्हणून निवडून गेल्याच्या नंतर या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून हे पूर्ण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, आपण आहोत कंधार लोहा विधानसभा मतदारसंघात. या मतदारसंघाची या मतदारसंघातील जिल्हा परिषद गट आणि गणाच्या निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्यावरती आहे असे ॲडव्होकेट धोंडगे साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय की ही निवडणूक ही कशा पद्धतीने लढ लढवणार आहेत आणि ह्यांच्या पुढे काय आव्हान आहेत.
नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं काम आणि फडणवीस सरकारनं केलेलं काम हे आमच्या सगळ्यात आमच्या पुढची सगळ्यात चांगली गोष्ट आहे कारकिर्दीतली त्यांच्या आमच्या हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दुसरं, शिवसेनेनं जो विरोध या ठिकाणी केलेला आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षाला एक नवी ताकद किंवा नवी उमेद या कार्यकर्त्याला मिळाली आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळत आहे, ही सगळ्यात आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि ह्या निवडणुकीत आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक जिंकू हा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे.
Video journalist Dhananjay Kulkarni, reporter Kamalakar बिरादारसह bureau report, Namaskar Maharashtra.